मित्रांनो, प्रश्न मजेदार आहे आणि हाच प्रश्न दुसऱ्या पद्धतीने देखील विचारला जात असतो. कसा? बघा, उत्तर एकच असणार, फक्त प्रश्नाचं स्वरूप बदलू शकतंय. कसं? तर आता इथं दिलेलं आहे ताशी साठ किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी पंच्याहत्तरने गेली म्हणजे काय, आपण जर स्पीड वाढवला तर लवकर पोहोचणार आहे. ठीक आहे, परंतु हाच प्रश्न आता काय की पंच्याहत्तरने जाण्याऐवजी जर साठने गेलो तर काय होणार आहे, तर तुमचा आपला उशीर होणार आहे. मग उशीर किती होणार, तर लक्षात ठेवा, हा स्पीड आता जर समजा साठ नंतर दिला आणि पंच्याहत्तर अगोदर दिला तर इथं अठ्ठेचाळीस मिनिटं आपण काय होणार आहेत, उशिरा पोहोचणार आहे. वेळ बदलणार नाही आणि त्यांच्यातलं अंतर देखील किती प्रवास केला जाणार आहे तो देखील बदलणार नाही. इथे लक्षात. म्हणून हे दोन्ही प्रकारचे प्रश्न आपल्याला एकाच पद्धतीने सोडवायचे आहेत. कसे? तर आता काय करायचं, अगोदर दिलेले जे वेग आहेत साठ ताशी किती आहे साठ आणि दुसरा किती वेग दिला आहे पंच्याहत्तर. मग आता अगोदर पंच्याहत्तर दिलेला असेल नंतर साठ दिलेला असेल, दोन्ही वेळेस आपल्याला एकच क्रिया करायची. काय, दिलेल्या वेगांचा अगोदर लसावी काढायचा. येतंय. मग आता मला सांगा साठ आणि पंच्याहत्तरचा लसावी किती असणार, तर या दोन्ही संख्यांना पंधराने भाग जातोय. पंधराने भाग दिला काय, पंधरा पंधरा चौक साठ, पंधरा पाचा पंच्याहत्तर. ठीक आहे, आणि मग या तिघांचा गुणाकार केला, पंधरा चौक साठ, साठ गुणिला पाच केलं तर तीनशे, तीनशे हा काय आला तुमचा लसावी आला. मग आता तीनशे लसावी म्हणजे काय, आपण तीनशे किलोमीटर अंतर मानलं, अंतर हे तीनशे जर मानलं तर काय दिसतं आपल्याला, तर साठच्या स्पीडने गेल्यावरती काय होईल, साठ तीनशेला साठने भागलं म्हणजे सहा पंचे तीस, म्हणजे तुमचे पाच तास लागणार. किती तास लागतील, पाच तास लागतील. हे क्रॉसमध्ये असणार, हे पाच तास लागतील. ते साठच्या स्पीडने आणि पंच्याहत्तरच्या स्पीडने गेले तर तुमच्या लक्षात ठेवा चार तास लागतील. येते लक्षात. म्हणजे कितीचा फरक पडतोय मित्रांनो, एका तासाचा फरक पडणार. केव्हा, जर तुमचं तीनशे किलोमीटर अंतर असेल तर तुमचं एक तास, एक तास म्हणजे किती असतात तर मित्रांनो साठ मिनिटे, साठ मिनिटांचा तुमचा फरक पडणार. हे अंतर आणि हा वेळ समजलं सर्वांना. मग आता एवढंच बघायचं, इथे किती दिलेलं आहे, किती दिला मित्रांनो, अठ्ठेचाळीस मिनिटं. मग हे अठ्ठेचाळीस मिनिटं तुमचं लवकर पोचलेला असो की उशीर झालेला असतो याचा काही विचार करायचा नाही, दोन्ही वेळेस सारखंच उत्तर असणार आहे. ठीक आहे, मग किती मिनिटाचा आहे वास्तविकतेमध्ये, अठ्ठेचाळीस मिनिटांचा. येते लक्षात. जर तीनशे किलोमीटर अंतर राहिलं असतं तर तुमचं एका तासाचं म्हणजे साठ मिनिटाचा फरक पडतोय, परंतु फक्त अठ्ठेचाळीस मिनिटाचा जर समजा फरक प पडत असेल अठ्ठेचाळीस मिनिटांचा तर ते अंतर किती असणार आहे. क्रॉस तयार केला, कोणाकोणाचा गुणाकार होईल तर तुमचं तीनशे गुणिले अठ्ठेचाळीस होईल, तीनशे गुणिले अठ्ठेचाळीस आणि काय तुमचा एक्सच्या बाजूची संख्या साठ ही भागीला जाईल.
येतंय. साठ भागीला केलं तर तुमचं शून्य शून्य कट झाला, सहा एक सहा, सहा पंचे तीस आणि उरतं अठ्ठेचाळीस गुणिला पाच, अठ्ठेचाळीस गुणिला पाच केलं तर दोनशे चाळीस किलोमीटर हे तुमचं अंतर असणार आहे. समजतंय? कुठं दिलंय? पर्याय क्रमांक बी मध्ये. प्रश्न सर्वांना समजला असेल. आपण पुढचा याच प्रकारचा प्रश्न बघूया. बघा पुढच्या प्रश्नात काय दिलं आता, ताशी एकशे पाच किलोमीटर सरासरी वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी पंच पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित मुक्कामावर एक तास बारा मिनिटे उशिरा पोचली तर त्या गाडीने एकूण किती प्रवास केला? मी मुद्दामून आता काय उशिरा पोचते असा प्रकारचा प्रश्न आपण घेतलाय. काय सांगितलंय? उशिरा पोचलेली असो की लवकर पोचत असेल, काहीही त्याचा विचार न करता अगोदर दिलेल्या वेगांचा काय काढायचा? लसावी काढायचा. मग दिलेल्या वेगांचा लसावी काढला म्हणजे असं एक अंतर बघायचं की या दोघांनी भाग जाईल. मग एकशे पंच्याहत्तर एकशे पाच आणि पंच्याहत्तरचा लसावी काढला तर दोघांना पुन्हा पंधराने भाग जातोय. पंधराने भाग दिला, पंधरा बाजा पंच्याहत्तर, पंधरा साता एकशे पाच आहे की नाही. मग आता इथे लसावी काय असणार आहे, तिघांचा गुणाकार असणार, पंधरा गुणिले सात गुणिले पाच. ठीक आहे, पंधरा साता एकशे पाच, एकशे पाच गुणिला पाच केलं तर तुमचं पाचशे पंचवीस असणार. पाचशे पंचवीस हा लसावी आला, आला की नाही. मग पाचशे पंचवीस किलोमीटर जर आपण अंतर मानलं, अंतर जर समजा पाचशे पंचवीस असेल, येतंय, पाचशे पंचवीसला किती वेळेचा फरक पडणार बघा बरं. अंतर जर पाचशे पंचवीस किलोमीटर असेल तर तुमचा फरक जो आहे वेळेचा तो कितीचा आहे, तर बघा एकशे पाचने गेलं, मी सांगितलं की नाही क्रॉसमध्ये असणार, एकशे पाचच्या स्पीडने गेलं तर पाच तास लागणार आणि पंच्याहत्तरच्या स्पीडने गेलं तर सात तास लागणार. तुम्ही पाचशे पंचवीसला भाग देऊन बघा, पाचशे पंचवीसला एकशे पाच भागलं म्हणजे पाच उत्तर येणार आणि पंच्याहत्तरने भागलं म्हणजे सात उत्तर येणार, म्हणजे दोन तासाचा फरक पडतो. किती तासाचा? दोन तासाचा. याला काय करायचं आता, मिनिटात रूपांतर करायचं. बघा इथं तास एक तास बारा मिनिटं आहेत, सरळ मिनिटात रूपांतर करायचं. दोन तास म्हणजे किती, एकशे वीस मिनिटं. एकशे वीस मिनिटाचा फरक पडतोय. जर पाचशे पंचवीस किलोमीटर असेल तर या दोन्ही स्पीडने जाताना एकशे वीस मिनिटांचा फरक पडतोय. ठीक आहे, म्हणजे एकशे पंच्याहत्तर किलोमीटर जाण्याच्या ऐवजी जर पंच्याहत्तरने गेलो तर पाचशे पंचवीसला दोन तास उशिरा पोहोचणार आहे. करताय की नाही? जर दोन तास उशिरा पोहोचला असं वाक्य दिलं असतं तर पाचशे पंचवीस आलं असतं, परंतु इथे आता एक तास बारा मिनिटे म्हटलं, मग एक तास बारा मिनिटे म्हणजे किती, साठ आणि बारा म्हणजे बहात्तर मिनिटे. बहात्तर मिनिटांचा जर फरक पडत असेल तर ते अंतर किती असणार आहे? क्रॉस तयार केला, कोणाकोणाचा गुणाकार, पाचशे पंचवीस गुणिले बहात्तर आणि एक्सच्या बाजूची संख्या तुमची एकशे वीस भागीला होईल. मग पुन्हा अंश आणि छेदामध्ये भाग देऊन टाकला, कसा जाईल भाग मित्रांनो? तर तुमचं बघा बारसक बहात्तर आणि बारा एक बारा, शून्य आहे तसा दिला. पुन्हा भाग दिला, कसं जातंय? बेत्रिक सहा आणि बेपंचे दहा, अंश आणि छेदाला भाग दिला, पाच एक पाच, पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाच पाचा पंचवीस, एकशे पाच गुणिला काय उरतंय? तीन उरतंय, उरतंय की नाही? छेदामध्ये झालंय, फक्त छेदात एक उरलाय म्हणून फक्त अंशाचा गुणाकार केला. एकशे पाच गुणिला तीन, पाच त्रिक पंधरा, तीन एक तीन, म्हणजे काय उत्तर येते मित्रांनो? गुणाकार तीनशे पंधरा, म्हणजे तीनशे पंधरा किलोमीटर अंतर असणार आहे. समजतंय? तीनशे पंधरा किलोमीटर अंतर कुठं दिसतंय? तीनशे पंधरा पर्याय क्रमांक ए मध्ये. आता काय करतो करूया, जाता जाता चेक करूया उत्तर फरक पडतोय का. ओके, मग बघा आता कसं तीनशे पंधरा किलोमीटर अंतर आहे, आहे की नाही तीनशे पंधरा किलोमीटर अंतर. आता आपण आपल्या स्पीडने गेलो, निर्धारित निर्धारित मुक्कामावर निर्धारित वेळ समजून घ्या. आता आपल्याला तीनशे पंधरा किलोमीटर अंतर हे एकशे पाचच्या स्पीडने आपण गेलो. ओके, आपला ठरलेला वेळ किती बघा, ठरलेला जो वेळ होता तो कसा होता, आपल्याला जायचं होतं एकशे पाचच्या स्पीडने. मग एकशे पाचच्या स्पीडने बघा तीनशे पंधराला किती वेळ लागणार, तर तीनशे पंधरा भागीला एकशे पाच केलं तर तुमचं एकशे पाच त्रिक तीनशे पंधरा म्हणजे तीन तासात आपल्याला पोहोचायचं होतं. दिसतंय का मित्रांनो? तीन तासात आपल्याला पोहोचायचं होतं निर्धारित मुक्कामावरती. ठीक, परंतु झालं काय, आपण एकशे पाचच्या स्पीडने न जाता आपण पंच्याहत्तरच्या स्पीडने गेलोत, म्हणजे लागला किती? ठरलेला तीन तास होता पण लागला किती? तर लागलेला वेळ बघा, लागलेला वेळ किती आहे, तर एकशे तीनशे पंधरा ते अंतर पंच्याहत्तरच्या स्पीडने गेलो तर किती दिसते बघा. चेक करायचं, कुठलंही उत्तर फक्त काढलं म्हणून मान्य करायचं नाही, चेक करायचं स्वतः. पंच्याहत्तरच्या स्पीडने गेलं तर काय दिसतंय बघा इथे, पंधरा पाचा पंच्याहत्तर, ठीक आहे, पंधरा दुने तीस, उरला एक, पंधरा एक पंधरा, दिसतंय की नाही? म्हणजे उरलं काय, अंशात एकवीस आहे, छेदात पाच आहे. एकवीस भागिले पाच, एकवीस भागिले पाच म्हणजे काय रे मित्रांनो, तर पाच चोक वीस म्हणजे चार पूर्णांक पाच चोक वीस म्हणजे चार तास लागतायत. दिसतंय की नाही? चार तास लागतायत, पाच चोक वीस, उरलं काय एक, पाच चोक वीस उरलं काय एक छेद पाच, म्हणजे काय एक छेद पाच तास लागणार. चार तास आणि एक छेद पाच अपूर्णांकात आहे, मग एक छेद पाच म्हणजे किती मिनटं, तर आपल्याला तासाच्या पाच भागापैकी एक भाग, असा अर्थ झाला की नाही? तासाचे पाच भाग करावे लागतील, मग तासामध्ये पाच भाग, मग तासात आता मिनिटात करावं लागेल की नाही? एका तासात किती मिनिटं असतात? साठ. मग साठाचे आता पाच भाग केले तर सरळपणे साठने गुणून टाकायचं ना. साठाचे पाच भाग म्हणजे किती? बारा पंचे साठ, बारा पंचे साठ आणि बारा एक बारा, बारा मिनिटे.
तासाच्या पाच भाग केले बारा पंचे साठ, त्याचा एक भाग म्हणजे बारा असणार. तर तुमचं चार तास बारा मिनटं लागणार, म्हणजे लागला वेळ किती? चार तास बारा मिनिटे. मग मला सांगा काय दिसतं आपल्याला? ठरलेला वेळ होता तीन तास, परंतु लागला चार तास बारा मिनिटे, म्हणजे किती उशीर झाला? एक तास बारा मिनिटे. बघा इथं क्लिअर दिसतंय आपल्याला, दिसतंय की नाही? एक तास बारा मिनिटे. समजतंय मित्रांनो? आता हा प्रश्न बघा सोडवायचा कसा होता ते तुम्हाला समजून दिले. दोघांचा लसावी काढायचा आणि लसावी काढून क्रॉस तयार केला की आपण सरळ अंतरावर पोचतोय. मग इथे उशीर झाला तरी तेच करायचं आहे, लवकर पोचलो तरी तेच करायचं आहे. त्याचा उत्तराशी काही मूळ जे अंतर असणार आहे त्याच्यात काही फरक पडणार नाही. आता ठरल्याप्रमाणे तुम्ही काय करायचं आहे, हा पुढचा प्रश्न स्वतः सोडवायचा आहे. हा सोडून मला आता तुमचं उत्तर बरोबर येतं आहे का ते मला कमेंट्स करून सांगायचं आहे. Thank you.